जिल्हाधिकाऱ्याचं नाव आला, पोलीस स्टेशनला द्या.
ते आहे, तिथं आहे, तिथं अर्ज त्यांचे त्यांचे सेपरेट अर्ज आहे ते.
द्या तसं तुम्हाला ते दिले तर आम्हाला नको नाही.
नाही, सेपरेट अर्ज आहे. ऐका, ठीक आहे, मान्य आहे सर्व गोष्टी.
हां हां. आणि आम्ही सांगलो तुम्हाला इकडे काय तुम्हाला तिथं आम्ही कुठं आडवा लागली राहताना, बरोबर आहे, ज्यांनी त्यांनी राहिले ते उलट तुम्हाला नवीन पाईपलाईन आपण ह्याची दिलेलं आहे मागणीची आलेली, आणि तुम्ही हे सगळं तुम्हाला असलेली बी काढील कलेक्टर तुम्ही.
ठीक आहे, जे न्याय असेल ते काढू द्या.
हां हां हां. उद्या अतिक्रमण केलं मग गाव आमच्या ताब्यात नाही, ते कलेक्टर साहेबाच्या ताब्यात आहे.
ओके, राईट, हेच पॉईंट पॉईंट लक्षात. हे व्हिडिओ चालू आहे ना?
हां, जिल्हा अधिकाऱ्याच्या ताब्यात आहे सगळं गाव.
ऐका सर, एक हा जिल्हाधिकाऱ्याचा पॉईंट आहे. एक मिनिट ऐका, तुमच्या एक मिनिट एक मिनिट सर, तुमच्या अंडरमध्ये ती जागा नाही असं तुम्ही आत्ता बोललाय, बरोबर आहे?
द्या कोर्स द्या.
तुमच्या त्या आदेशावरती बोलतोय, तुम्ही तिथं तुमच्या अंडरमध्ये जागा नाहीये तर तुम्ही तिथं भाडेपट्टा बनवण्याचा काय अधिकार आहे तुम्हाला?
भाडेपट्टे बनवले नाही आम्ही, नाही नाही, फक्त आम्हाला ग्रामपंचायत हद्दीतली जागा जी पहिली होती बी एन सीची, बी एन सीची रोडच्या कडला पन्नास फूट जागा आहे, त्या जागेतलं भाडेपट्टी बनवलं आम्ही.
बनवलंय, बनवलंय साहेब. सात हजार दोनशे ऐंशी रुपये तुम्ही ग्रामपंचायतीने कलेक्ट केलेले आहे.
जे बी एन सीची जागा आहे त्याच्यात भाडेपट्ट्या तुमच्या राहिलेल्या घरात आम्ही कोणाला बी घर भाड्याने दिलेलं नाही.
बीएमसीच्या बीएमसीच्या अंडरमध्ये नाही, बीएमसीच्या अंडरमध्ये नाही आहे.
एक बी दाखवून द्या तुमच्या घरापुढची भाड्याने दिला म्हणून आम्ही. बी एन सी जागेत आहे, बघा मोजून, बघा तुम्ही मोजून तिथं जे बा
मग आम्हाला लाईट घ्यायचं म्हणजे.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
लाईट घ्यायला तुम्हाला आम्ही भाडेपट्ट्यावर अगर आठ देऊ शकत नाही तिथलं.
ठीक आहे,
आम्ही गावात ज्याला भाडेपट्ट्यावर दोन लाईट घ्यायला शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर होऊन त्यांना भाडेपट्टी देऊन दिलेलंच आहे. आणि हे तुम्ही पावती दाखवलं नाही, हे बी एन सी जागेत आहे, तुम्ही कधी बी हे करा, आज ना उद्या ते बी एन सी त्यांना काढणारच आहे अतिक्रमणमध्ये.
बर बर, ऐका, हे झालं तुमचं. आता आता मी एक बोलतो तुम्हाला साहेब,
बोला की.
तुम्ही त्या दोन हजार अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला ग्रामसभा घेतली, त्यामध्ये तुम्ही असं उल्लेख केलं की काय सर्वांचे डॉक डॉक्युमेंट्स घेऊन आठची नकल नोंद करून द्या, बरोबर आहे?
हां, घेतले. हां हां, आठ आठ देऊन टाका लिहिलं की हां देऊन टाका. मग आम्ही मार्गदर्शन मार्गदर्शन मागवलो, कलेक्टरला पत्र दिलं, आता एक पत्र दिलं, हां कालच केलं पत्रव्यवहार.
हां, त्याच्यावर काय कारवाई केली? ते मार्गदर्शन केले. ऐका एक मिनिट ऐका, मार्गदर्शन केलेलं आहे, बरोबर आहे? तुम्ही म्हणताय की मार्ग
हां साहेब, दहा पंधरा मिनिटांनी करतो, जरा बैठक चालू आहे. हां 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 हां, दहा मिनिटं. तुम्ही ज्या उपासनाला बसा, आमचं म्हणणं नाही, पण हे करण्यात असल्या लोकांचं घालून देऊ नका.
आम्ही करत नाही साहेब, हे ग्रामपंचायत करवलेले आहे, लोकांना बेघर करून टाकलेले आहे. काय ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये नसताना सुद्धा ग्रामपंचायतनं प्रत्येक वेळेस तुम्हाला तहसीलदारांनी, नायब तहसील, एक मिनिट, नायब तहसीलदारांनी, मंडळाधिकारी, सॉरी मंडळाधिकाऱ्यांनी आणि गट विकास अधिकाऱ्यांनी तुम्हाला आदेश दिलेला आहे, तसं पत्र आहे आमच्याकडे.
ग्रामपंचायत तुम्ही हां कुठं दाखवा.
आम्हाला एक पत्र आलं नाही त्याच्यावरती.
अहो उशी कॉपी आहे साहेब तुमची.
आली दाखवा.
आम्ही उशी कॉपी आणून दिली तर तुम्हाला,
आले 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 सुधाकडे आले पत्र सगळेच आम्ही
बरे आले पत्र
उशी कॉपी दिली तर तुम्हाला काय करणार तुम्ही?
बघितलं. आले
तुम- तुम्हाला द्या म्हणून आले का असं?
हो दाखवतो की तुम्हाला.
द्या की. तिथून जरा बी लेखी आलं तर आम्ही काय आमच्या घरचे देऊ लाव.
आता ते मला माहिती नाही, ते काय चाललं ते मला नाही माहिती.
उलट मी दोन हजार पंधराला ठराव घेतला दशरथ खडकेला विचारा.
मग तुम्ही ठराव घेतला तर मग का देणं झाला, का अडवलेला?
हा, अधिकार नाही नाही आम्हाला द्यायचं.
अधिकार नाही मग ठराव कसा घेतला तुम्ही?
पुढे पाठवलं की घेऊ ना, ज्याचा अधिकार आहे त्याच्या अधिकारात पाठवलं की.
वाचा सुद्धा सगळ्याला कळतंय. आहे तुमच्याकडे दप्तर नोंद आहे, तुमच्याकडे रजिस्टरला आहे.
काय बी नाही, वाचून दाखवूया सगळ्या लोकांना.
सर्व आहे.
हम्म.
कारभारी असं म्हणाला, मग रजाला कसं घर करून जागेवर बांधून द्यायला लावलं?
आम्ही बांधून दिलेलं नाही.
तुम्ही झाल्यावर
मग कोणी बांधलं?
त्या
तुमची सही आहे साहेब.
निवडून आल्यावर झालेला आहे.
त्या काळात अंजनाबाई आळंदी होते, अंजनाबाई आळंदी होते
नाही, असं नाहीच.
अहो कारभारी साहेब, एक जर घर तुला आठ आठ तुम्ही देऊ शकता, बाकीचे काय केले ते
काढ वाचून दाखवलं सुद्धा. फक्त बाळू बाळू बिराजदारचं अतिक्रमण काढा म्हणून आहे ते वाचून दाखवू सगळ्याला.
त्याच्यामध्ये पूर्ण अहवाल सगळंच आहे की मग अतिक्रमण मग काढा म्हटलं तर ते तुमच्या हद्दीत आहे म्हणून
हा आहे आहे.
मग तुम्हालाच आदेश दिले ना ते.
तुम्हाला पाठवून दिले का?
तुम्ही कसं म्हणताय आदेश आलाच नाही आम्हाला,
हा, तुम्हाला आदेश दिले,
आम अतिकार का अतिक्रमण काढायचा अधिकार आमचा नाही.
पत्रच आलं नाही कसं म्हणताय तुम्ही?
सगळ्यालाच आहे.
मग तसं लिहून द्या आम्हाला, तसं लिहून द्या आम्हाला,
हा
बघा किती आहे, काय म्हणले तिथले, वाचून
आम्ही बघतो काय करायचं पुढं.
वाचून दाखवूया की, वाचून दाखवू सगळ्याला.
दाखवा सगळ्याला.
विषय जेवळी येथील जुन्या कारखान्यातील इंदिरानगर घरकुल झोपडपट्टी संपादित जमीन प्रकरणात अवॉर्ड मिळण्याबाबत.
ऐका.
संदर्भ श्रीमती केरावी बाबू शिंदे व बाबू महादेव शिंदे व इतर यांचा अर्ज दिनांक पाच चार दोन हजार एकवीस. दोन नंबरला आहे मंडळ अधिकारी जेवळी यांचा अहवाल.
हम्म
उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सन्वये सादर करण्यात येते की संदर्भ क्रमांक एक अन्वये अर्जदार यांनी अर्जामध्ये काही लोकांना लोकांनी मोकळ्या जागेवर श्री मा बाळू मारुती बिराजदार यांना यांनी पत्र्याचे शेड मारून अतिक्रमण केले आहे. सदरचा अर्ज मंडळ अधिकारी जेवळी यांच्याकडे चौकशीसाठी पाठवण्यात आला होता. मंडळ अधिकारी यांनी जेवळी यांनी अहवाल सादर करून मौजे जेवळी येथील गट नंबर नऊशे सत्तर जुना सर्वे नंबर चारशे एकोणतीसचे मालक गुंडू गणपती बिराजदार यांची जमीन एक्क्याऐंशी आर व बंडू गणपती बिराजदार यांची जमीन एक्क्याऐंशी आर ही जमीन इंदिरा घरकुल झोपडपट्टीसाठी संपादित झाले असल्याचे मंडलाधिकारी जेवळी यांनी नमूद केले आहे.
हम्म हम्म
तसेच सदर जागेत झोपडपट्टी बांधण्यात आली आहे. साल एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंप पुनर्वसनात सदर घरे भूखंड मिळाले होते. सदर एकशे तीस लोकांपैकी काही लोकांच्या कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढल्याने सदर झोपडपट्टीच्या ज्या जागेत राहता राहत जात आहेत.
होतं.
उक्त गट नंबर सर्वे मधील संपादित जमिनीची नोंद महाराष्ट्र शासनाच्या नावे नोंद झाल्याची झाले नसल्याचे
बरोबर आहे.
हम्म.
मंडलाधिकारी जेवळी यांनी संदर्भित क्रमांक दोन अन्वये अहवाल सादर केला आहे.
हम्म.
तरी विनंती की मौजे जेवळी येथील गट नंबर नऊशे सत्तर व जुना गट नंबर चारशे एकोणतीस संपादित झालेल्या जमिनीचा अवार्डमेंट मिळण्यास विनंती आहे.
काय द्या म्हणलं आपलं सांग त्यांना जे स्वामी आणि मंडळ अधिकारी त्यांना पंचनामा केले की हे मालकी हे
अजून एक पत्र.
हे स्वामी
हे जमीन अजून अकवार झालेली नाही. ते गुंडू आणि
हम्म, ठीक आहे, ठीक आहे, ठीक
मग
बंडू
ठीक आहे,
ॲक्वायर झालेलं नाही,
त्यांच्या नावानं
ठीक आहे, ठीक आहे,
बरोबर आहे म्हणतात तुम्ही.
आहे.
आता तुम्ही काय म्हणलो, कलेक्टरच्या ताब्यात आहे म्हणलो कारभारी.
नाही नाही ठीक आहे, ठीक आहे.
मग आता झाली की महाराष्ट्र शासन झाली नाही काय
महाराष्ट्र शासन कुठं झालंय?
महाराष्ट्र शासन नाही झाली,
महाराष्ट्र शासन झालेलं नाही.
झाले ते दाखव इथं.
महाराष्ट्र शासन नाही झाली.
हे सातबारा
कुठं चाललंय?
हा, हे बघा इथं आहे.
महाराष्ट्र शासन झालेलं नाही.
झालंय कारभारी, काय सांगता तुम्ही?
एकशे बत्तीस लोकांचे आहेत.
आम्ही कलेक्टर पैसे जाऊन आलेला आम्ही.
सातबारा आणते.
आणा आणा, माझ्याकडे आहे कॉपी, थांबा दाखवतो.
हे आमचं सातबारा आणते. नको नको, आहे आमच्या पिछे
हा, घेऊन या.
उगा लोकांची दिशाभूल करू नका, फोन करा.
आम्ही तवा आमच्या घराचा भांडण होत होता तवा
महाराष्ट्र शासन झालेलं नाही.
दाखवतो की मी
हा, दाखवा.
शिवानंद सोळशे आम्ही गेलो होतो कारभारी. जे इंदिराबाईनं दिलेलं दान आहे गोरगरिबाला, त्यांनाच दान आहे म्हणून सांगितलेलं आहे.
तुम्हाला. काय माहिती
हा, आम्हाला काय माहित हो, माहित तुम्हाला माहिती आहे साहेब.
मग शिवानंद सोळशे सरपंच होता की तवा? हा, शिवानंद सोळशे सरपंच नव्हता?
त्यांनी सर सरपंच होते इकडे बी इकडे त्यांनी सरपंच होते,
मग त्या टायमाला त्यांना घेऊनच गेलतो आम्ही.
महाराष्ट्र शासन बघा तुझ्यावर काय
हा.
निलंगेकर महसूल मंत्री होता. त्यांनी ते जागा सगळे मिळावं म्हणून अर्ज दिलेले होते.
हा,
काय बी नाही.
ते जागा
तुम्ही उगा
काय पण नाही,
त्यांच्या नावानं
उगा लोकांना
काय पण नाही,
त्यांच्या नावानं होतं,
दिशा करू नका कारभारी.
काय पण बोलू नका,
तुम्ही कब्जा करायला सूर्य पडला आहे.
हा, नाही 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 नाही, आम्ही त्याच जाग्यात अजून बी तिथंच हा आम्ही.
काय पण बोलू नका, उगा लोक धंदा काय करू नका.
कुठं आहे बघा तिथं महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र शासन दाखवा आम्हाला.
आपल्या फोटो केली त्या फाईल मध्ये. हा
हा ठीक आहे, जाऊ द्या. मोबाईल द्या, मोबाईल द्या हो तुमचं. ओ मोबाईल द्या रे, बंद कर व्हिडिओ, चल इकडे.
एक सातबारा काढ
हो नाही, नाहीच ते.
भूमिहीन मजूर एकशे बत्तीस लोकांचं तिथं
हा, तिथे सरळ लिहिलेलं आहे, भूमिहीन शेतमजूरसाठी झोपडपट्टी संपादन असं लिहिलेलं आहे.
आता काढा की तुम्ही लगेच सेतूमध्ये ऑनलाईन काढा.
काढून की जमा.
हा ठीक आहे, काढा. मी पण ऑनलाईनच काढतोय, मी काही हे करत नाही.
तुम्ही असं पाहत नका, कलेक्टरकडे जावा, तहसीलदारकडे जावा.
कलेक्टरचा संबंधच नाही की आमच्याकडे पूर्ण दप्तर आहे. फक्त तुम्हाला आठचं नोंद घ्या म्हणायला लागलो आम्ही. कलेक्टरचं आमचं सगळं टोटल कागदपत्र आहे आमच्याकडे. काय तहसीलदार तहसीलदारचं बीडीओचं तुमच्याकडे पत्र आहे.
कलेक्टरचा आदेश आहे की ज्याला घर परवा पाठवलं की राजू तोरकाडेने अशोक सक्रिय आणि ते लक्ष्मण तेलंगला त्यांना काय म्हणलं माहिती का कलेक्टर साहेब तुमचे वरले
काय ते कुठले? आता गोटेकरचं तुम्ही प्लॉटिंगचं तुम्ही आठला नोंद करून घेतलं, कारभारीचं करून घेतलं, त्यावेळेस त्याचं आठला नोंदी नव्हत्या, आता नोंद झाले. मग त्याच्याप्रमाणे आता हे आठ नोंद घ्या म्हणून तुम्हाला कसं होऊ शकत नाही?
आता नोंदी होऊ होत होऊ शकत नाही, त्यांची नोंदच नव्हती.
आणि तुम्ही जर टाळाटाळ करू लागला, तुम्ही होऊ शकत नाही म्हणलं तर
त्यांचं होऊ शकतं कारभारी, हे आमचं होऊ शकत नाही.
तुम्हाला कळत नाही बाई, तुम्ही ज्याला कळते त्याला आणा.
हा,
अहो कळतात म्हणून तर आलेत ना, त्यांनी काय लहान आहेत का?
इकडे का
आम्ही
त्यांचं लेकरं
कारभार
पहिल्यापासून
लग्न झाले की.
गोट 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 गोट्या गोट्याच्या प्लॅटिंगवर कोणाला घर मिळालं नाही.
हक्केदार मालक जाग्याचा हा म्हणून आम्ही बोलायला येतो, फरक येत नाही की. हा.
गोट्याच्या प्लॉटिंगवर घर मिळाले नाही. हे परवा आधीचा यांनी करून
एक मिनिट, एक
हा.
नावानं करून घेतली ते.
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. गोट ते आता
काय कारभार
का
एक मिनिट, एक मिनिट. इथं कारभारी प्लॉटवरती घरं भेटलेत का नाही?
हा, भेटली ते.
हा, मग त्यांना त्यांची आठची नकल ओढली की नाही तुम्ही?
हम्म. ज्या ज्या कारभारी प्लॉटच्या आजच्या आधारे मिळाली नाही. त्यांच्या जुन्या गावात घर होते, त्याच्या आधारे मिळाले.
म्हणजे त्यांना नाही भेटली, त्यांना नाही भेटली, सर्वांना भेटली, आम्हालाच भेटली का
कुणाचं?
मग आता राजू पाटील, राजू चव्हाणच्या
घरं ते?
आम्हाला जुन्या
प्लॉटिंगचा विषय,
तुम्हाला नाही भेटलं का?
गावात घर होता म्हणून घर
त्याला नाही
राजू चव्हाणच्या प्लॉटिंगचा
मिळाले.
भेटलं का? एक मिनिट, ते त्या बिरादराला
विषय काय?
हा?
नाही भेटलं का? त्याला काय अतिक्रमण केलं?
सगळ्यांनाच भेटले ते.
राजू चव्हाणचा आमचा आहे की प्लॉट
हा?
हा, त्या मारुती बिरादर.
तिथं, आमची नाव करून
राशन कार्डावर घर मिळाले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्या बिरादरला घर नाही भेटलं का?
कुणाला भेटले की त्याला घर?
बाळू बिरादरच्या मुला, मग त्याला का अतिक्रमण करायला दिलं तुम्ही?
आम्ही करायला दिलं आमची
मग तुम्ही करायला दिलं. दोन हजार वीस ला तुमचा भाडे करारपत्र आहे. भाडे करारपत्र बनवल्याच्या नंतर ते अतिक्रमण केलंय. ते अतिक्रमण केल्यावर तुम्ही हे केलंय. नाही कसं म्हणताय तुम्ही? भाडे करार केलं कशामुळं? पुण्या आधारे केलं भाडे करारपत्र देताय तुम्ही?
बीआयसीच्या जागेवर सगळे भाडेपत्र ग्रामपंचायत.
बीएलसी बीएलसी नाही ते.
अहो, बीआरसीची जागा नाहीये ती. दाखवा मला बीआरसीची जागा.
त्याला जागा किती दिली ग्रामपंचायतीनं?
हा,
दहा बाई पंधरा.
दहा बा पंधरा त्याच्या
कुणाला?
त्याला दहा बाई पंधरा दिले.
स्टॅम्पवर.
मग बाकीचं अतिक्रमण कसं काय केलं त्यानं?
त्यानं केलं तर आमच्या
त्यानं डायरेक्ट गेलं की ग्रामपंचायत मला दिला म्हणतो सांगता ते.
आहे की आमच्या पैसे आहे की त्याला पुरावे आहे की ते होत नाही.
बरं, त्याचा एक मिनिट तुम्हाला द्याय, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला देणं होत नाही ना, देणं होत नाही ना, हे काम करा. मला वरिष्ठ अधिकाऱ्याचा जोपर्यंत परमिशन येत नाही तोपर्यंत आम्ही देणार नाही असं लेखापेटीत लिहून द्या आणि वरती जातो आम्ही.
हा, उद्या हा ग्रामसेवक उद्या ग्रा आता कुठं ग्रामसेवक आहे?
द्या लिहून. अहो, ग्रामसेवक येणार, मी सांगतो ना, आम्ही येणार आहे, यांना माहित होतं.
काय नाही, त्याची तारीख आहे,
एक मिनिट आहे. अहो, मी पत्र पाठवलंय तुम्हाला. काही कसं बोलताय तुम्ही?
तारीख तुझ्या तुमच्या पत्राला ते घाबरून कोण गेलेलं नाही.
दहा तारीख पत्र पाठवलंय तुम्हाला, मी दहा तारखेला उपोषणाला बसणार आहे म्हणून. काय?
ग्रामसेवकाची उमरग्याला तारीख आहे, उमरग्याला तारीख आहे, उमरग्याला गेले तारखेला.
प्रत्येक ग्रामसेवक गाडीला पाय लावूनच पळून जाते इथं आल्यावर.
अहो, काय बोलताय तुम्ही?
कोण कोण नाही नाही.
लगेच ग्रामसभेमध्ये तुम्ही एकच ग्रामसभेमध्ये अशा चुकी करताय. कुठल्या सदस्याला चुकी, सदस्याला बोलवत नाही, डायरेक्ट ग्रामसभा घेताय. सदस्याला नोटीस देत नाही, डायरेक्ट तुमची तुम्ही सेपरेट नोटीस करता.
हम्म.
कारण ते सदस्य त्या जागेसाठी भांडतोय म्हणून त्या सदस्याला तुम्ही बोलून घेत नाही.
कोणते सदस्य सगळे सगळे सह्या आहेत की नाही?
हा, तुम्ही कोणा सदस्याला बोलवलं नाही का कालच्या ग्रामसभेला?
सगळे सदस्य बघा तुमच्या हे दाखवलं तिला नोटीस दाखवून सदस्याला नोटीस
नाही आले, नाही झालं. तुम्ही ग्रामसभेला कोण्या कोण्या ग्राम कोण्या सदस्याला तुम्ही बोलून घेतलं नाही हे सांगा मला.
सगळ्याला सह्या आहेत.
नोटीस विरुद्ध
नाही घेतलं. त्या माणसाला समोर उभा करू का तुमच्या सदस्याला?
हा, करा की, करा की.
त्याचं आता काय करू नका,
आम्हाला ते वाढवायचं नाहीये.
हे काढला का सातबारा?
फक्त आपल्याला आता हे करा.
राम राम्याकडे नाही निघा नाही तर गणू.
हा
हे घ्या ऑनलाईन सातबारा.
नाही, आमच्या पेक्षा महाराष्ट्र शासन झालेलं आहे.
आता हे का चुकीचं निघाले का? आम्ही टाईप केलं का त्याला?
तिथे निघाला, तुम्हाला कसं निघणार रे सुद्धा?
जिथं गणू.
ಸುಧಾ ಮೊಬೈಲ್ ಮೇಲೆ ತೆಗೀರಿ ನೀವು ಬಿ.
ಮೊಬೈಲ್ ಮೇಲೆ ನೋಡ್ರಲ್ಲ,
ಮೊಬೈಲ್ ಮೇಲೆ ಹೊಡಿತದಲ್ಲ, ಮೊಬೈಲ್ ಮೇಲೆ ತೆಗೆದು ಕುಡ್ಕ.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಶಾಸನ ಇತ್ತಂದ್ರೆ ನಾವು ಯಾರು ಬಿ ಕೇಳಲೇ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಪ್ಲಾಟ್ ಸುಧಾ ಕೇಳಲ್ಲ, ಒಂದು ಗುಂಟ ಯಾರಿಗೂ ಕೊಡ್ಬೇಡ್ರಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಶಾಸನದಲ್ಲಿ ಇತ್ತಂದ್ರೆ.
अरे, तुझ्या मागायला काढू लागतो चालू सातबारा काढ, हे नाव उरायला ते.
कोणाचे नाव अहो,
ಆನ್ಲೈನ್ ಆಯ್ತು ಸಾಹೇಬ್ कारभाರಿಗೆ.
ಆನ್ಲೈನ್ ಅದ ರೀ,
चालू ज्यावेळेस अवॉर्ड कॉपी दिली ना मी, अवॉर्ड कॉपी दिल्याच्या नंतर ही कॉपी तुम्हाला पाठवली, तुम्ही लगेच या लोकांना सर्व सर्व लोकांना सांगितलं बाबा त्या सातबारा नाव कमी झाले म्हणजे लगेच मोहन पनोरेला, आता नाव घेऊन बोलतोय मी तुम्हाला,
ऑनलाईन आहे आता सध्याच.
हं.
मोहन पनोरे स्वतः बोलले की मी दम देऊन तिथं सातबारा नाव कमी केले. अरे काय दम देऊन त्याला नाव कमी केले तुम्ही? तेव्हा ज्यावेळेस तुम्हाला दोन हजार वीस मध्ये, एक मिनिट एक मिनिट साहेब, माझं बोलणं ऐकलं, माझं बोलणं ऐका पूर्ण.
कोण कोण दम देऊन करायची गरज नाही, कुणाचं ऐकू ना
हा दोन हजार वीस पासून तुम्हाला मी ऍप्लिकेशन टाकतो, अर्ज टाकतो, पाठपुरावा करतो, त्यावेळी तुमचा दम देऊन तुम्हाला हे करू शकलं नाही, नाव कमी करू शकलं नाही तुम्ही. ज्यावेळेस मी सातबारा हे अवॉर्ड कॉपी आणली, नाव कमी केलं, तेव्हा तुम्हाला व्हॉट्सअपवर मी कॉपी पाठवली, तेव्हा तुम्ही सांगताय तेव्हा म्हणते की मी दम देऊन काम केलो. हे कुठले न्याय न्याय आहे हो? कशाला श्रेय घेता दुसऱ्याचा श्रेय?
कोण तुले रे?
मग तुम्ही घेताय, आम्ही कोण घेताय?
हा काय आम्ही घेत नाही.
तुम्ही इलेक्शनच्या पिरियडला काय बोलले मला सांगा?
मी कायच बोलून नाही.
काय बोलले नाही? काय बोलताय साहेब?
कारभारी इलेक्शनच्या टायमाला का म्हणलं एवढं होऊ द्या तुम्हाला आठ टक्का देतो म्हणलं तुम्ही,
लगेच येतो म्हणले.
दोनच
लगेच देतो म्हणले हे आणि
मग
दोनच दिवस येत नाही म्हणलं.
लगेच आता फिरून पडलं ते.
हा मग असंच आहे राजकारण, यांच्या मध्ये यायचं नाहीये.
काय चालविणार तुम्ही असं जर केलं म्हणजे कसं पुढे का कोण करतंय? कुठल्या गावात नाही, आपल्या गावात एवढं दान आहे आमदार आहे.
निवडून आल्यावर तुम्हाला झोपडपट्टी तुमच्या नावाला देतो.
हम्म. हे आपलाच गाव सोडा, एवढे झोपड आपलं पुनर्वसन झालं त्या गावात, त्या गावात बघा कोणाला कोण दिले का?
हा
अहो हेच नाही, हेच नाही,
कुठं
पुनर्वसन ते समी सेक्टर सोडून आहे हो हे कारभारी, हे तुमचं लक्षात घ्या.
इलेक्शनच्या पिरियडमध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये यांनी काय बोलले माहितीये का? अहो आमचं एक मिनिट
माहिती आमचं
समी
एक मिनिट एक
नाही.
सेक्टर सोडून आहे.
हो एक मिनिट एक मिनिट इलेक्शनच्या पिरियडमध्ये काय बोलले माहितीये का? आमचा पॅनल निवडून द्या, लगेच पंधरा दिवसामध्ये तुमचं नाव तुमच्या नावावर घरकुल करून देतो म्हणले.
हा हा मग तेच विचारलं आम्ही.
कुठे गेले ते शब्द? हा इलेक्शन आले की ते शब्द वापरता तुम्ही, तुम्ही
कोण दिले कुठे शब्द सांगा.
तुम्ही म्हणला कारभारी
वापरले,
मी आला तुमच्याकडे कधी?
कोण
जमा मी आलो का इलेक्शन मध्ये मत मागायला आलो का तुम्हाला कधी?
तुम्ही मला बोलले मला.
कोण मत
तुम्ही सांगा बरं तुम्ही.
हा?
हा
मागायला
बघा
खुर्चीवर बसलं तर असं असं नसते, हे कायद्यानंच करायला पाहिजे.
विचार, गरीबाचा विचार करा, गरीबावर अन्याय कधीच करू नका तुम्ही.
अन्याय करत नाही कोण.
हा आमची हक्काची जागा असून आम्हाला तुम्ही तीन हजार आठ करा आणि लोकांच्या जागेवर राहिला असतो तुम्ही
हा हक्काच्या जागा तुम्ही तुमच्या घरचं तुम्हाला काय द्यायला झाला?
अजून बी बांधा एवढं लेखी आहे ना तहसीलदार असा कलेक्टरचे तुम्हाला त्यावेळेस सरपंच
किती बोलाल हा
अहो लेखी लागतच नाही कारभारी,
तिथं काय लेकीन तिथं
मी सांगायचो.
तुमच्याकडे सातबारा आहे, आमच्याकडे सगळं पुरावा आहे, फक्त त्या सातबाऱ्यानुसार तुम्ही नोंदी घ्यायला लागतंय.
हा आमचा आमचं
सही द्या बस.
पुरावाच हे आहे तुमच्याकडे, पुरावा लागत नाही त्याला कलेक्टरचा.
हो
बर बर बर. आणि
यासाठी मेन कारण काय सांगतो मी तुम्हाला. आता यांची पे पेज समजली मला. काय समजली माझ्या, ही जागा बेघर हे सर्वांना बेघर करायची, आपल्या अंडरमध्ये जागा घ्यायची, त्याचा कॉम्प्लेक्स बांधायचं, कॉम्प्लेक्स बांधून हे कमाई करणारे लोक आहेत ती.
हम्म.
हा?
सगळ्यात मुद्दा विषय म्हणजे द्यायचं तर नाही तुम्हाला वरनं.
हम्म
तुम्ही ग्रामसभेत ठराव का पास केलो की आज चार पाच दिवसामध्ये देतो म्हणून,
हा
हा.
बरोबर आहे का? तुम्ही द्यायचं नाही तर ठराव ठरवायचं की चार पाच दिवसामध्ये ग्रामसभेत तुम्ही म्हणलो की चार पाच दिवसात तुमच्या आठला नोंद करून देतो का मला जमा करा,
आमच्याकडे लेखी आहे तसं.
नोंदणी नाही
बरोबर आहे का? त्या दिवशी विषय झाला.
व्हिडिओ आहे आमच्याकडे साहेब.
बरोबर घेऊन तुम्हाला तिथं लेखी दिलेलं आहे.
त्या दिवशी लेखी लिहून दिले का त्या पत्र.
लेखी आहे.